Maharashtra राज्यातील कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात भाजप व शिवसेना महायुतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा विश्वास दर्शवून उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शाहू महाराज छत्रपती हे निवडणूक रिंगणात आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीपाठोपाठ एमआयएम पक्षानेही शाहू महाराजांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. औरंगाबादचे एमआयएम खासदार इम्तियाज जलील यांनी आज औरंगाबादमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत कोल्हापूर मतदारसंघाबाबत पक्षाची भूमिका जाहीर केली. इथे सोलापुरातून एआयएमआयएमने उमेदवारी जाहीर करणार होते. त्यासाठी त्यांनी मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांना ऑफर दिली होती. समाजाचा विरोध वाढल्याने सोलापूर लोकसभा निवडणुकीतून एमआयएमने माघारी घेतली, असे पक्षाचे अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी सांगितलं होते. मात्र त्यांनी कोणताही पक्षाला पाठिंबा जाहीर केला नाही. एमआयएमने कोल्हापूर लोकसभा काँग्रेस उमेदवार शाहू महाराजांना पाठिंबा दिल्याने मंडलिक यांच्यासमोरील आव्हान कठीण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील फुटीनंतर कोल्हापूर जिल्ह्यात महाविकास आघाडी कमकुवत झाल्याचं दिसत होतं. मात्र अशा स्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी शाहू महाराज छत्रपतींना निवडणूक लढवण्यास तयार केलं आणि कोल्हापुरातील रंगत वाढली. त्यातच वंचित आघाडीच्या पाठिंब्याने शाहू महाराजांची स्थिती मजबूत झालेली असताना आता त्यांना एमआयएमचीही मदत होणार आहे. Bureau report, Zam Zam news India.